मा धनलक्ष्मी hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू वालूर रस्त्यावर राजवाडी येथे दुधना नदीच्या पुलावरून दोघेजण वाहून गेल्याची घटना मंगळवार 19 ऑगस्ट रोजी दुपारी 5 नंतर घडली. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार, पोलीस हवालदार मुकेश बुधवंत, पोलीस हवालदार गुलाब राठोड, रवी बंदुके यांनी घटनेची माहिती कळताच दाखल झाले असून शोध मोहीम सायंकाळी 8 वाजेपर्यंत सुरू होती. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील राजवाडी येथे दुधना नदीच्या पुलावरून दुचाकीवरून जात असलेल्या छबुराव जावळे वय 50 वर्ष राहणार गुळखंड तालुका सेलू, मारुती रामभाऊ हरकळ वय 45 वर्ष राहणार वालूर तालुका सेलू हे दोघेजण सेलूहून वालूरकडे जात असताना मंगळवार 19 ऑगस्ट रोजी दुपारी 5 वाजता राजवाडी येथील दुधना नदीच्या पुलावरून दुचाकीवरून पात्रात पडल्यामुळे वाहून गेले. ही घटना घडली तेव्हा पुलावर काही जण ये जा करत होते. अशातच उभयतांनी स्वतःची दुचाकी दुधना नदीच्या पाण्याच्या प्रवाहात घातली आणि पुढील घटना घडली. घटनास्थळी असलेल्यांनी केलेली मदत आणि दोघांनाही पोहता येत असल्याने ओरडून मदत मागत असताना प्रवाहात वाहून गेले. घटनास्थळी सेलूचे उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, सेलूचे तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार, पोलीस हवालदार मुकेश बुधवंत, पोलीस हवालदार गुलाब राठोड, रवी बंदुके तात्काळ दाखल झाले असून शोध मोहीम सुरू आहे. राजवाडी, आंबेगाव, डुगरा, सोन्ना, इरळद या नदीकाठच्या काठावर पोलीस पाटील आणि ग्रामस्थ या दोघांचा शोध घेत आहेत. या शोधकामी सायंकाळी 8 पर्यंत अधिकृत माहिती मिळू शकली नाही. दरम्यान दुधना नदीवरील खुजा पुलामुळे घडली घटना. सेलू वालूर मार्गे आडगाव जिंतूर या दुहेरी करण्यात आलेल्या डांबरीकरणावर राजवाडी येथील पूल चर्चेत असताना आणि लोअर दुधना धरणाची क्षमता 100% नसल्याने संभाव्य धोका टाळण्यासाठी 70%वर धरण भरताच पाणी नदीपात्रात सोडावे लागते. सोमवारी धरणाचे 8 दरवाजे नदीपात्रात पाणी सोडल्यामुळे राजवाडीच्या नदीच्या पुलावरून पाणी वाहत जात असताना या दोघांनी दुचाकीवरून रस्ता ओलांडण्याचे धाडस केले आणि हा प्रकार घडला. यामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor MP Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.